वंजारी समाजातील उपेक्षित व विविध योजनांपासून वंचित असलेल्या घटकांसाठी गेल्या दहा वर्षापासून वंजारी महासंघ संपूर्ण महाराष्ट्रभर आपले कार्य करत आहे. त्यातील उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांची समाजाविषयी तळमळ व कार्य पाहून नुकतीच त्यांची परळी येथील गोपीनाथ गडावर महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड घोषित होताच त्यांचा ठिकठिकाणी समाज बांधव तसेच वंजारी महासंघाच्या सदस्यांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात येत आहे. छबू कांगणे हे व्यक्तिमत्व सिन्नर तालुक्यात कदाचित कुणाला माहीत नाही असे क्वचितच असावे. त्यांनी भाजपाच्या विविध संघटनांमध्ये आपल्या कार्याची छाप सोडली आहे. त्यांनी उत्तर महाराष्ट्र प्रदेश चिटणीसची भूमिका सांभाळत आपल्या समाजासाठी काहीतरी योग्य करण्याच्या दृष्टीने त्यांनी वंजारी महासंघाचे कार्य लीलया पेलत राज्यभर त्यांनी समाज बांधवांना एकत्र करण्याचे काम केले. त्यांची हीच तळमळ, कामाचे योग्य नियोजन पाहून वंजारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश खाडे यांनी परळी येथील गोपीनाथ गड येथे त्यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी त्यांची निवड जाहीर करताच समाज बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार झाले. महाराष्ट्रातील विविध गावात त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. नुकतेच त्यांचा सिन्नर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे समाज बांधव व वंजारी महासंघाच्या वतीने सत्कार करण्यात येऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी झालेल्या बैठकीत बीड येथील दीपक मुंडे, मेघा दराडे, विलास दराडे, कविता फड, गीता सोनवणे, सजन सांगळे आदींसह विविध पक्षातील वंजारी समाज बांधव व वंजारी महासंघाचे सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माननीय छबूशेठ कांगणे यांची आपल्या महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्षपदी नाही सॉरी उपाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल मी आपल्या निमगाव सिन्नरच्या अखिल वंजारी समाजाच्या वतीने त्यांचे स्वागत करतो, अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये नाशिक आणि बीड येथे आपला सर्व बहुसंख्य समाज आहे आणि नाशिकमध्ये खऱ्या अर्थाने सिन्नरमध्ये जास्तीत जास्त वंजारी समाज आहे आणि या वंजारी समाजाच्या अनेक प्रकारच्या अडचणी आजपर्यंत आजपर्यंत जे आहे ते आहेच आहे. या समाजासाठी आपल्या समाजातील अनेक मुंडे साहेबांसारखे असतील, माननीय तुकाराम देवळे सारखे नेते होऊन गेले, त्यांनी समाजांचे अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्या परीने, परंतु आता आपला समाज बहुसंख्य बहुसंख्येने आता सुशिक्षित झाला आहे. या सुशिक्षित समाजाने अजून बऱ्याचपैकी आपल्या समाजातील ज्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आपण बहुसंख्येने या अखिल वंजारी महासंघाच्या याच्यामध्ये सामील होऊन आपल्या अडीअडचणीवर मात करून कशी करता येईल याचे सोल्युशन काढलं पाहिजे, याला मार्गदर्शन केलं पाहिजे.
आनंदाची बाब आपल्या सर्वांसाठी की आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र असणारे सन्माननीय छबूशेठ कांगणे यांची आज वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि खूप मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित झाला, त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. सर्वप्रथम छबुशेठ कांगणे यांना मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, जी दिव्यांग क्षेत्रात मी काम करतो त्या संघटनेच्या वतीने मी त्यांना भावी कार्यासाठी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. छबुशेठ हे एक असं वेगळं रसायन आहे की ज्यांच्याकडं समाजाला जोडण्याची ताकद आहे. त्यांची आणि माझी पहिल्यांदाच मुलाखत झाली, म्हणजे हेतू काय असा फारसा काही नव्हता, एक सामाजिक क्षेत्रात काम करण्याची आवड. आणि मला फोन आला, मी पाठीमागे आलो, ते बसलेले होते, म्हणजे आपण चहा घेऊ, आणि मग त्या ठिकाणी आमचा परिचय झाला. खरं तर एक पाच ते सहा वर्षापूर्वी या ठिकाणी याच हॉलमध्ये वंजारी महासंघाची तालुका कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर झाली होती आणि त्या ठिकाणी तालुका सरचिटणीस हे पद मला दिलं होतं. त्यावेळेस मी काय सामाजिक कार्यात फारसा सक्रिय नव्हतो छबुशेठ. त्याचं उदाहरण मी मुद्दाम देतो की माझ्यावर जी कृपा आहे, जी ओळख माझी तयार झाली की वेगळ्या संघटनावर मला पदं मिळत गेले, त्याच्यामध्ये आपल्या कार्याचा गौरव असतो हा भाग वेगळा आहे, परंतु वंजारी महासंघाचं तालुका सरचिटणीस हे माझ्या आयुष्यामध्ये मिळालेलं पहिलं पद मला होतं की ज्या पदाच्या आधारे मला वेगळ्या ठिकाणी काम करता आलं. आपण सगळेजण सुज्ञ आहात, समाज आपला प्रगत आहे, शैक्षणिकदृष्ट्या खूप पुढे गेलेला आहे, आर्थिकदृष्ट्या अतिशय सबल असणारा महाराष्ट्रातला एक समाज म्हणजे आपला वंजारी समाज आहे. पाच ते सहा वर्षापूर्वी आम्ही एका वेगळ्या हेतूने या तालुक्यात काम करण्याची सुरुवात केली, परंतु यश फारसं लाभलं नाही. कदाचित आमच्यामध्ये ते नेतृत्व गुण नसतील म्हणून आम्हाला ते काम करता आलं नाही, पण आता खऱ्या अर्थाने एक चांगला नेतृत्व गुण संपन्न माणूस आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे.
की आपल्या समाजाला एवढं महत्व आहे ना का वंजारी, काही काही लोक म्हणतात ती व्यक्ती आमदार झाली ना ती फक्त वंजारी समाजामुळे झाली. मग त्या शब्दाचा अर्थ असतो की आपण आपण पण एवढे कमी नाही. ओबीसी मध्ये जी गणना आहे, आता यांनी सांगितलं की आपल्याला दोन टक्के आरक्षण आहे. आता प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना पण आरक्षण मिळतंय, बुवा सरपंच पदासाठी, ग्रामपंचायत आहे, महिला सदस्य आहे. तर मी आवर्जून एकच जे मला जे माझे अनुभव आहे, आम्ही ज्या वेळेस मी पक्षाचं काम करते, आम्ही ज्यावेळेस दौरा करतो तर आमच्या ज्या महिला पदारी, आमचं पॅरेंट बॉडी जी आहे, आपण म्हणतो ना की यांनी सहकार्य केलं पाहिजे, त्यांनी सहकार्य, तर आम्ही जी आमची जी महिला टीम जी काम करते, आम्ही पॅरेंट बॉडीचा सपोर्ट नसून आम्ही महिला एक संघटन आहे आमचा, एक फोनवर आमच्या महिला तयार होऊन आम्ही प्रत्येक तालुका दौरा पॅरेंट बॉडीसोबत करतो आणि केलेला आहे. तर माझी सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही या चालू आठवड्यामध्ये जरी कोणाला काही काम असेल तर पुढच्या आठवड्यामध्ये नियोजन करा, एक तालुका दौरा काढा. आपण जे आपल्या ज्या ठिकाणी गावोगावी आपले रिलेटिव्ह नातेवाईक आहे, जिथे ओळख आहे तिथे आवर्जून आपण त्यांना गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे. आणि आपण जी ही संघटना उभी केली या मीटिंग नंतर मला वाटतं ती जागा पण नाही उरली पाहिजे इथे आपल्याला बसायला, बसली पाहिजे.
फोन आणि त्यांनी सांगायला पाहिजे आज हो हा काय राबवल्या पाहिजे या योजना. काही फक्त पक्षानेच ह्या तो पक्षाचा आहे आणि त्यांनी तिथं आंदोलन केलं आणि त्या तिथं महिला आघाडीने हे केलं, हे नकोय. आपण पण त्यात आहे, आपण त्यातच मोडतो. आपण प्रत्येक क्षेत्रात आवर्जून महिला आहे. आणि तुम्ही कधी कुठे आता हे इंधन दरवाढीचे काय ह्या ह्या पक्षाचे म्हणून हे केलं पाहिजे. आपल्याला सगळंच आपण पक्ष म्हणून नाही काम करायचं, आपण एक समाज, आपल्याला आपल्या समाजाचा अभिमान आहे. आपल्या समाजामुळे लोक आमदार आहेत, खासदार आहेत, आपले पण मंत्री आहेत, आपले वंजारी समाजाचे पण मंत्री आहेत. हे लक्षात ठेवून आपण कुठेही लढायला तयार पाहिजे.
मित्र जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्षापासून विलास भाऊ, आम्ही दोघं पहिले एकत्र नोकरी करत होतो. भरपूर संघर्ष केलेला त्यांनी आम्ही आणि अजूनही करतोय आणि करणार. आम्ही दोन हजार वीसमध्ये मुंबई, पालघर, शहापूर, घोटी, कल्याण, ताडदेव, मंत्रालय सगळे फिरून आलो. कारण म्हणजे त्याच्यानंतर त्यांनी आत्ताच करमाळा, सोलापूर, बीड, नगर समाज बाहेर मला अक्षय भाऊने सांगितलं, दराडे साहेब आपल्याकडे काहीच नाही, कांगणे साहेबांना तिकडे एवढे लोक मानतात, एवढं कौतुक करते त्यांचं, मला माझं मन भरून आलं. त्यामुळं आपणही त्यांच्या पुढे जाऊ, आनंदाची गोष्ट आहे, ते आपलेच बांधव आहे, सगळे इतर समाजाचे लोक सुद्धा त्यांना मानतात, अभिमानाची गोष्ट आहे. आणि खरंच छबू कांगणे मला कधी कधी आम्ही मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे आणि आता मी त्यांना साहेब म्हणतो, ते मला साहेब मानते, पण मला आनंद वाटतो. माझं असं आहे, माझ्यापेक्षा माणूस मोठा पुढे गेला ना मला आनंद जास्त होतो. विलास भाऊ मला नाही होत, मला तो आणि पुढे गेला ना मला तर आनंद होतो. मला विलास भाऊचा लय आनंद वाटायचा. मी एम I D सीमध्ये फिरायचो, विलास भाऊ मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये मोठ्या मॅनेजर संग बोलायचे, आपला समाजाचा माणूस आहे, पुढे झाला, आनंद वाटतो. तसंच छबू भाऊंनी उद्या मला वाटतं या राज्याचा अध्यक्ष झालं तरी काही विशेष वाटायला नको आहे. आणि मला तुम्हाला सांगायला एकच विनंती, फक्त आज जशी गर्दी केली याच्यापेक्षा अजून जास्त गर्दी, आणि जेव्हा ते आवाज देतील ना आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. हे मोठे मोठे नेते हे सगळे आपल्याकडे चालू आले पाहिजे. यांना फोन येते, माझ्यासमोर येते, मी त्यांचे नाव सांगत नाही, म्हणजे असं अक्षरशः त्यांना आता वाटायला लागलं छबू शेट्टांनी काय जिल्हा परिषद अध्यक्ष आमदार खासदार होत्या काय, हे घाबरायला लागले आता. आम्हाला रेकॉर्डिंग आमच्याकडे छबू कांगणे माहिती, आणि आम बोलण्यासारखं नाही आमच्याकडे. काही काही दुसरे काही पक्ष काढले काही संघटना काढते, तुम्ही किती संघटना काढा, तुम्ही आता आमची बरोबर, तुम्ही आमच्याकडे आम्ही तुमच्याकडे नाही येणार.
प्राध्यापक राहुल बोडके. वंजारी महासंघाच्या पहिल्या मीटिंगच्या निमित्ताने सर्व उपस्थित मान्यवर आणि या मान्यवर मान्यवरांचं या ठिकाणी प्रथमतः मी सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आणि या ठिकाणी वंजारी महासंघाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी या ठिकाणी छबुशेठ कांगणे यांची नियुक्ती झाल्याबद्दल सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतो. अतिशय या ठिकाणी वंजारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष गणेशजी खाडे यांना मी धन्यवाद देतो. अतिशय योग्य माणसाची निवड या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि या निवडीमुळे त्यांचं या ठिकाणी प्रथमतः मी स्वागत करतो, कारण या माणसाची समाजसेवेची या ठिकाणी तळमळ पाहून आमच्यासारखे तरुण कार्यकर्ते कुठल्याही राजकारणात नाही, कुठल्या व्यासपीठावर नाही, प्रथमतः या ठिकाणी एवढ्या एवढ्या मोठ्या व्यासपीठावर किंवा समाजाच्या व्यासपीठावर प्रथमतः बोलतोय. पण एकच आहे तळमळ, एकच आहे समाजाची या ठिकाणी संघटना या ठिकाणी मजबूत राहावी, समाज या ठिकाणी संघटन व्हावा आणि समाजाची कुठेतरी एकी राहावी. आपल्याला सर्वांना माहिती या ठिकाणी आपल्या समाजाचं या ठिकाणी या ठिकाणी हृदयस्थान किंवा आपल्या समाजाचं ओबीसी नेतृत्व, सर्वोच्च नेतृत्व बहुजन हृदय सम्राट या ठिकाणी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं निधन झाल्याच्या नंतर या ठिकाणी समाज कुठेतरी विखुरला गेलेला आहे. समाजाचं या ठिकाणी विघटन झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. नेतृत्व आजच्या एका मिनिटात किंवा दहा एक एक दिवसात, एक वर्षात, दहा वर्षात या ठिकाणी तयार होत नाही. समाजाचं नेतृत्व होण्यासाठी या ठिकाणी दहा दहा वर्ष, वीस वीस वर्ष, तीस तीस वर्ष या ठिकाणी लागत असतात. आणि असं नेतृत्व या ठिकाणी मुंडे साहेबांच्या रूपाने आपल्या समाजाला मिळालं. आणि दुर्दैव या ठिकाणी आपल्या समाजाचं सांगावं लागतं की या ठिकाणी आपलं खायचं या ठिकाणी दिवस आले आणि या ठिकाणी आपल्या ताटातलं या ठिकाणी घास गिरवला गेला. देवाला मी या ठिकाणी कुठंतरी अन्याय केला असे मी समाजावरती या ठिकाणी देवाला मी मान्य करल.
छबुशेठ कांगणे यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी भगवान महासंघाच्या पदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक असे अभिनंदन करतो. तसेच त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक अशी शुभेच्छा देतो. मी फक्त एवढं सांगेल, आपला वंजारी समाज दोन नंबरला आहे, तर त्या पद्धतीने आपले कुठलेच कामं होते नाही. आपला पूर्ण संपूर्ण वंजारी समाज हा विखुरला गेलेला आहे. प्रत्येक शेवटच्या क्षणी कोणताही मोठा हे असलं, आमदार जर निवडायचा तर आपल्या आपल्या समाजाच्या हातात आहे. आपला समाज जिथं जाईल तिथं तो सिन्नर तालुक्याचा आमदार होऊ शकतो. पण भविष्यात आपल्याला असं वाटलं तर सर्व समाजाने बहुजन आघाडी जर एकत्र आले तर आपल्या समाजाचा आमदार होऊ शकतो. पण आपण एकत्र नसल्यामुळे त्यांनी प्रत्येक हा या याचा पक्षाचा, तो त्या पक्षाचा, ते पक्षाचा असं पक्ष काय विषय नाही. पक्ष आपण आता इथं जरी जमलं तर सर्व वेगवेगळ्या पक्षाची माणसं आहेत. मी सुद्धा शिवसेनेचं काम करतो, आता हे राष्ट्रवादीचं काम करताय. पक्षाचं काम केलं पाहिजे, तो काही विषय नाही. पण पक्षविरहित आपण समाजासाठी काही देणं देणं आहे, काही देऊ लागतो, या दृष्टीने आपण सर्वांनी एकत्र येऊन जास्तीत जास्त उपस्थित दाखवून कोणी कोणी कोणताही एकदम साधारण माणूस आपल्या समाजाचा अडचण असेल त्याला बळ द्यायचं आणि त्याच्या मागे उभं राहायचं.
आजचे सत्कार मूर्ती छबुशेठ कांगणे यांना वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत, कारण मी मान्यवरच बोलवलं याच्यासाठी, तर प्रत्येक प्रत्येक प्रत्येकाच्या पक्षामध्ये कोणाला कोणाला तरी पद आहे, कोणतरी शिवसेनेचं आहे, कोणी इकडे सर बसलेलं आहे, इकडे राष्ट्रवादीच्या अध्यक्ष बसलेले आहे. म्हणून सगळ्या मान्यवरांच्या तर्फे त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो.
छबुशेठजी कांगणे कांगणे यांची महाराष्ट्र उपाध्यक्ष उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
आपला समाज हा अ, अ, प्रत्येक गावामध्ये या तालुक्यात पसरलेला आहे चांगल्या प्रकारे. तर आपला समाजाचं अ, उद्योजकता याच्यावरती समाजाने भर दिला पाहिजे. नवने नवनवीन उद्योजकता याच्यावरती समाजाने आपण भर दिला पाहिजे. नवीन नवीन काही अ, योजना आहे गव्हर्नमेंटच्या, त्या पण आपल्या अ, स- स- वंजारी महासंघाच्या वतीने काही आपण अ, पण फोकसिंग केले पाहिजे.
भगवान बाबाच्या आणि मुंडे साहेबाच्या आशीर्वादाने आज मला महाराष्ट्राचं उपाध्यक्षपद भेटलं. त्यांचे आशीर्वाद आहे माझ्यावर मुंडे साहेबांचे. आणि आमचे संस्थापक खाडे सरांनी मला मुंडे गडावरती पद दिलं, लेटर दिलं आणि मुंडे साहेबांचं आणि भगवान बाबाचं दर्शन घेऊन मी कामाला सुरुवात केली आहे. बीडपासून सुरुवात कामाला केली मी. बीडपासून करमाळा, सोलापूर या ठिकाणी जाऊन आलो आणि त त्यानंतर तालुक्यात आलो. तालुक्यात पण भरपूर गावागावात माझा सत्कार केला. आज वंजारी महासंघाच्या वतीने पण माझा आज मोठा सत्कार केला आणि इथून पुढं मी प्रत्येक जिल्ह्यात दौऱ्यात चालू करणार आहेत. आता उद्या त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. प्रत्येक तालुक्यात जाऊन कार्य कार्यकर्ते भेटीगाठी घेणार आहेत आणि नंतर मग नाशिकचा निवडीचा कार्यक्रम मोठा आदरणीय सुहासनाना कांदे साहेब, आमचे खाडे साहेब आणि आमदार सर्व असे समाजाचे आमदार बोलून मोठी कार्यकारिणी मी जाहीर करणार आहेत.